चालत असताना एखादा भिकारी भेटला की काही वेळा आपण पैसे नसल्याची सबब सांगून त्यांना तेथून हाकलून देतो. पण आता ही सबब त्यांना अजिबात चालणार नाही, कारण आता देशातील भिकारीही डिजिटल झाले आहेत. ते त्यांच्यासोबत QR code घेऊन जात आहेत. आता त्यांच्याकडे फोन पे, पेटीएम आणि गुगल पे वर सर्व प्रकारच्या सेवा उपलब्ध आहेत. असाच काहीसा प्रकार आसाममधील गुवाहाटीमध्ये पाहायला मिळाला, जिथे एक आंधळा भिकारी भीक मागण्यासाठी हातात QR code घेऊन उभा होता. व्हिडिओ लोकांचे लक्ष वेधून घेत आहे. दशरथ असे त्या भिकाऱ्याचे नाव सांगितले जाते, जो लोकांकडून भिक्षा स्वरूपात डिजिटल पेमेंट घेताना दिसत आहे. व्हिडिओमध्ये त्याने गळ्यात कोड असलेले फोनपे कार्ड घातलेले दिसत आहे. त्यानंतर भिकारी एका कारमध्ये दोन लोकांकडे जातो आणि त्यातील एक QR code scan करून त्याला 10 रुपये पाठवतो. त्याच्या खात्यात पैसे जमा झाल्याची सूचना ऐकण्यासाठी भिकारी त्याचा फोन कानाजवळ ठेवतो. हा व्हिडिओ काँग्रेस नेते गौरव सोमाणी यांनी त्यांच्या अधिकृत एक्स खात्यावरून शेअर केला आहे. भिकारी डिजिटल पेमेंट वापरण्याची ही पहिलीच वेळ नाही. यापूर्वी बिहारमधील एक 40 वर्षीय व्यक्ती बेतिया रेल्वे स्थानकावर त्याच्या गळ्यात कोडचे फलक आणि डिजिटल टॅबलेटसह भीक मागताना दिसला होता, ज्यामुळे लोकांना डिजिटल मोडद्वारे पेमेंट करण्याचा पर्याय मिळत होता. स्वतःला राज्याचे माजी मुख्यमंत्री लालू प्रसाद यादव यांचे अनुयायी म्हणवणारे डिजिटल भिकारी राजू पटेल म्हणाले की ते पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या डिजिटल इंडिया मोहिमेपासून प्रेरित आहेत. डिजिटल भिकारी म्हणाला की तो पंतप्रधान मोदींचा मन की बात रेडिओ कार्यक्रम ऐकायला विसरत नाही.